जतीन मेढे. सर, जशी लाईटची समस्या या ठिकाणी नगरपालिकेने सोडवली पाहिजे, तशी भुसावळ शहर जवळपास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो स्मारक आहे आणि आमची जयंती पंढरीनाथ नगर असेल, राहुल नगर असेल किंवा गोलाणी कॉम्प्लेक्स या भागातनं जयंती उत्सव समिती येत असतात. त्यामुळे पिण्याच्या पाण्याची नगरपालिकेने त्या ठिकाणी व्यवस्था करणं मला वाटतं महत्वाचं आहे. आणि कृपया करून जर जारऐवजी बाटल्यांची जर व्यवस्था केली तर अधिक बरं होईल, कारण नगरपालिकेचे सन्माननीय अधिकारी या ठिकाणी बसलेले आहेत. लहान मुलं, गरोदर माता आणि महिलांची संख्या जास्त असते, काही लेझिम पथकं देखील असतात. सोबतच सर, अंतरा अंतरावरती प्राथमिक आरोग्याच्या सुविधा देणारे नगरपालिकेचं आरोग्य पथक त्या ठिकाणी असलं पाहिजे, असं या ठिकाणी आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे डिहायड्रेशन मोठ्या प्रमाणामध्ये होत असतं. अशक्तपणामुळे त्या ठिकाणी चक्करही त्या ठिकाणी काही बंधू भगिनींना त्या ठिकाणी येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच सर, वरणगाव शहरामध्ये देखील त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून या व्यवस्था व्हायला पाहिजे अशी त्या ठिकाणी विनंती आहे. ग्रामीण भागामध्ये जवळपास 52 गावातून ही जयंती त्या ठिकाणी निघते आहे. 52 गावांपैकी बऱ्याचशा गावातून त्या ठिकाणी जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. एकाच दिवशी जयंती त्या ठिकाणी बाबासाहेबांची निघत असल्यामुळे साहजिकच अनेक ठिकाणी पोलीस बंदोबस्त हा आपले पोलीस कर्मचारी कमी आणि होमगार्ड त्या ठिकाणी जास्त असतात. म्हणून माझ्या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती की आपल्या होमगार्ड्स बांधवांना जर आपण व्यवस्थित सूचना केल्या की कार्यकर्त्यांशी जरा समन्वयानं वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. जर एखाद्या कार्यकर्त्याकडे त्या ठिकाणी जर आनंदाच्या उत्सवात त्या ठिकाणी काही वेगळं झालं तर लगेच त्याच्यावर दंडुकी सही चालवून त्या ठिकाणी वातावरण बिघडता कामा नये. गेल्या वेळेला थोडासा हा प्रकार त्या ठिकाणी आमच्या होमगार्ड बंधूकडनं झालेला होता. एवढीच या ठिकाणी विनंती.
पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.